अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, shreeswamisamarth. तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. येत्या तेवीस मेला म्हणजेच गुरुवारी या दिवशी आलेले आहेत वैशाख महिन्यातील बुद्ध पौर्णिमा. या पौर्णिमेला पिंपळ पौर्णिमा असंही म्हटलं जातं. प्रत्येक महिन्यात एकदा तरी पौर्णिमा तिथी ही येते. बघा, प्रत्येक पौर्णिमेचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. धार्मिक मान्यतेनुसार पौर्णिमेच्या दिवशी विशेष काही उपाय केल्याने त्याचं आपल्याला शुभ फळ प्राप्त होत असतं. वैशाख महिन्यात येणाऱ्या पौर्णिमा तिथीला बुद्ध पौर्णिमा आणि पिंपळ पौर्णिमा या नावाने ओळखले जाते. या पौर्णिमेला गौतम बुद्धांचा जन्म झाला होता, त्यामुळे याला बुद्ध पौर्णिमा असं म्हटलं जातं. गौतम बुद्धांना भगवान श्रीहरी विष्णूंचा नववा अवतार मानला जातो. पौर्णिमेच्या दिवशी त्यांना ज्ञानप्राप्ती झाली आणि त्याच दिवशी त्यांना मोक्षही प्राप्त झाला होता आणि म्हणूनच या पौर्णिमेचं विशेष महत्त्व हे सांगितलं जातं. हिंदू पंचांगानुसार बुद्ध पौर्णिमेची तिथी बुधवारी बावीस मेला संध्याकाळी सहा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांनी सुरू होणार आहे आणि गुरुवारी तेवीस मेला रोजी संध्याकाळी सात वाजून तेवीस मिनिटांपर्यंत असणार आहे. त्यामुळे उदय तिथीनुसार तेवीस मे रोजी वैशाख पौर्णिमेचे व्रत हे केले जाणार आहे आणि त्याचबरोबर आपल्याला जे काही उपाय आणि सेवा करायच्या आहेत त्या देखील आपल्याला याच दिवशी करायच्या आहेत. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आपल्याला या बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी आंब्याच्या पानांचा हा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने एका रात्रीत आयुष्याचं सोनं होऊन आपलं नशीब बदलून जाईल. सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होऊन आपल्या घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. असा हा एक उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, असं म्हटलं जातं की या बुद्ध पौर्णिमेचं व्रत केल्याने, भगवान विष्णूंची विधिवत पूजा केल्याने व्यक्तीच्या अपूर्ण राहिलेल्या सर्व इच्छा या पूर्ण होतात. त्याचबरोबर जीवनात सुख, शांती आणि समृद्धी ही देखील येते. त्यामुळे या दिवशी आपल्याला व्रत करणं शक्य झालं तर आवर्जून या दिवशी व्रत करा. या व्रतासोबतच आपल्याला या दिवशी काही उपाय देखील करायचे असतात आणि या दिवशी आपल्याला आंब्याच्या पानांचा अतिशय प्रभावी हा उपाय करायचा आहे. बघा, प्रत्येक शुभ कार्यामध्ये आंब्याच्या झाडाची जी पानं असतात त्या पानांचा वापर हा केला जातो. आपल्या हिंदू धर्मामध्ये आंब्याच्या झाडाला किंवा आंब्याच्या झाडाच्या फळांना, पानांना अतिशय महत्त्व हे दिलं जातं. पूजेमध्ये आंब्याच्या पानांचा वापर हा अधिकच केला जातो. वास्तूनुसार आंब्याच्या पानांचा वापर करणे हे अतिशय शुभ मानले जाते. आंब्याच्या लाकडाचा वापर जो आहे तर तो आपण हवनासाठी करत असतो. यामुळे आपल्या घरातली नकारात्मकता जी आहे तर ती निघून जाते.
आणि घरामध्ये अखंड लक्ष्मी ही नांदत असते. तर बघा, आपल्याला काय करायचं आहे, या बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करायचं आहे. स्नान केल्यानंतरनं आपल्या देवघरात देवांची पूजा करून घ्यायची आहे, तुळशीची पूजा करायची आहे आणि नंतर तुम्हाला लगेचच हा एक उपाय करायचा आहे. बघा, या दिवशी आपल्याला आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती आंब्याच्या पानांचा तोरण हे लावायचं आहे. अकरा आंब्याची पानं तुम्हाला घ्यायची आहेत, स्वच्छ धुवून काढा. यानंतरनं एक धागा घेऊन त्या धाग्याला ही अकरा आंब्यांची पानं तुम्हाला बांधायची आहेत आणि प्रत्येक पानावरती तुम्हाला महालक्ष्मी प्रसन्न असं लिहायचं आहे. तर हे नाव आपल्याला कशाने लिहायचं आहे, तर हळद कुंकू हे मिक्स करायचं आहे. त्यात थोडंसं पाणी टाकून तुम्हाला त्याची पेस्ट बनवायची आहे. आंब्याच्या झाडाची एक काडी घ्यायची आहे आणि त्या काडीने श्री महालक्ष्मी प्रसन्न असं तुम्हाला त्या आंब्याच्या पानावरती लिहायचं आहे. आंब्याचं पान जिकून गुळगुळीत भाग असतो, मऊ भाग असतो, तर त्या साईडने तुम्हाला हे लिहायचं आहे आणि याचा तोरण बनवून तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती लावायचं आहे. हे लावल्याने आपल्या घराकडे लक्ष्मी ही आकर्षित होते. बघा, पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी ही पृथ्वीतलावरती जागृत अवस्थेमध्ये येत असते. तिची उपासना आणि सेवा करणाऱ्यांना ती धनधान्य समृद्धी प्रदान करत असते. जेव्हा असं तोरण आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती लावलं तर आपल्या घरातली अलक्ष्मी ही बाहेर जाईल आणि घरामध्ये लक्ष्मी प्रवेश करेल. जर घरामध्ये काही नकारात्मकता असेल, अलक्ष्मी असेल तर आपल्या घरामध्ये लक्ष्मी ही कधीच प्रवेश करणार नाही. त्यामुळे तुम्ही या पौर्णिमेच्या दिवशी घरामध्ये कितीही उपासना केल्या तरीही त्याचं कुठलंही फळ आपल्याला मिळत नाही. जर तुम्ही असं तोरण करून आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती लावलं तर नक्कीच आपल्या घरातले दोष जे आहेत तर ते घराच्या बाहेर जातील आणि घरामध्ये एक सकारात्मकता येईल. कारण आपल्या घराचा मुख्य दरवाजा जो असतो तर ते आपल्या घराचं सर्वस्व असतं. लक्ष्मी अलक्ष्मी, त्याचबरोबर घरामध्ये गरिबी दरिद्री, चांगली लोकं वाईट लोकं ही तिथूनच येत असतात. आणि जेव्हा आपण असं तोरण लावतो तेव्हा आपल्या घरामध्ये सर्व चांगल्या गोष्टी घडत जातात, वाईट गोष्टी आपल्या घरापासून दूर राहतात. यामुळे तुम्हाला हा एक उपाय या पौर्णिमेच्या दिवशी सकाळीच करायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला या दिवशी संध्याकाळी काय करायचं आहे, एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे. या कलशामुळे तुम्हाला पाणी घ्यायचं आहे, एक आंब्याचं पान तुम्हाला त्यामध्ये टाकायचं आहे. यानंतरनं आपला उजवा हात त्या तांब्यावरती तुम्हाला वरून ठेवायचा आहे आणि एक वेळा तारक मंत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे. यानंतर हे अभिमंत्रित केलेलं पाणी हे तुम्हाला त्या आंब्याच्या पानाने तुमच्या संपूर्ण घरामध्ये तुम्हाला शिंपडायचं आहे. तुमच्या घराच्या कोपऱ्यांमध्ये तुम्हाला शिंपडायचं आहे. घरातल्या व्यक्तींच्या अंगावर तुम्हाला हे पाणी शिंपडायचं आहे आणि उरलेलं पाणी हे तुम्हाला दुसऱ्या दिवशी अंघोळीच्या पाण्यामध्ये प्रत्येकाने थोडं थोडं टाकून अंघोळ करायची आहे. असं केल्याने बघा आपल्या घराला किंवा घरातल्या व्यक्तींना कोणी दोष लावलेले असेल तर ते दूर होतात आणि आपल्या घराची अगदी भरभरून प्रगती ही होत असते.
त्याचबरोबर पौर्णिमेच्या दिवशी या आंब्याच्या झाडाची पूजा करायला सुद्धा खूप महत्त्व दिलं जातं. जर तुम्हाला कोणत्याही कामामध्ये नेहमी अपयश येत असेल, महत्त्वाची कामं तुमची पूर्ण होत नसेल, सतत आयुष्यामध्ये अडथळे येत असेल तर या दिवशी आवर्जून तुम्ही आंब्याच्या वृक्षाला जल अर्पण करा. या दिवशी बघा, आंब्याच्या वृक्षाला जल अर्पण केल्याने व्यक्तीच्या जीवनातील सर्व अडथळे जे आहेत तर ते दूर होतात. असं म्हटलं जातं की पवनपुत्र हनुमानांना आंबा खूप आवडतो, ज्यामुळे जिथे जिथे आंबा आणि आंब्याची पाने जी आहेत तर ती वापरली जाते ते हनुमानांची विशेष कृपा राहते आणि त्यांच्या कृपेने तिथे नकारात्मकता जी आहे तर ती कमी होते. यामुळे माणसाचे जीवन आंब्याच्या पानांशी निगडीत आहे असं म्हटलं जातं. पूजेमध्ये आंब्याच्या पानांचा वापर केल्याने व्यक्तीला ग्रहदोषापासून मुक्ती मिळते. त्याचबरोबर या पौर्णिमेच्या दिवशी संध्याकाळी तुम्हाला कापुरासोबत आंब्याचं एखादं वाळलेलं पान किंवा छोटंसं लाकूड जर तुम्हाला भेटलं तर ते आवर्जून आपल्या घरामध्ये जाळा. याचं हवन आपल्या घरामध्ये केल्याने आपल्या घरातील अदृश्य शक्ती जी असते तर ती निघून जाते आणि घरात सुख शांती समृद्धी ही नांदत असते. आपल्या घरातील वाद विवाद कलह यासारख्या गोष्टी देखील दूर होतात, आजारपण घरातून निघून जातं. यामुळे हा एक उपाय देखील तुम्ही या पौर्णिमेच्या दिवशी संध्याकाळी आपल्या घरामध्ये करू शकता. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.